त्यामुळे काय संजू माहिती आहे का, काय करावं इतका प्रश्न पडतो रोजचं रोजचं जरी म्हटलं ना तरी सुद्धा हे करू का ते करू का ते करू असं होतं. अरे हो, तुमची ओळख करून द्यायची राहिली. ही माझी बहीण अ, संजू, तिचं माहेर म्हणजे संजीवनी तिचं माहेरचं नाव, पण ती सासरची तेजा पारुंडेकर. ती नाशिकला राहते, पुण्याला आली ती म्हणून मला खास भेटायला आली.
अगं आज मी सकाळी ना अ, गुळाची थालपीठं केली होती आणि नि- आत्ता इकडे तुझ्याकडे यायचं निघता निघता हे म्हणे अ, दडपे पोहे कर.
बर. अरे देवा.
तर म्हटलं आता दडपे पोहे मी उद्या करीन, आत्ता मला हिच्याकडे जाऊ दे, म्हणून मग मी आत्ता अ, तुझ्याकडे आले.
<laughs>
आणि एक मी तुला अगदी सोपी रेसिपी सांगते की जी तू कधीही करू शकशील.
हां. हो का?
अ, तुझ्याकडे मटार आहेत?
मटार आहे. आणि बरं ती रेसिपी मला मुख्य कशा करता पाहिजे माहिती का संजू, की परवाच्या दिवशी काही मैत्रिणी अशा सहज गप्पा मारायला, कुंदा चांदेकर, नीला रानडे, त्या सगळ्या म्हणाल्या की खूप दिवसात भेटलो नाहीये तर येऊयात भेटायला, म्हणजे येतो आम्ही भेटायला. तर मग काहीतरी मला करावंच लागणार. खरं म्हणजे तू म्हणतीयस ना दडपे पोहे, मी दडपे पोहेच करायचं ठरवलं होतं की आपले झटकेपट होतात कर, म्हणजे खोबरं बिबरं जरा खाऊन ठेवलं आदल्या वेळेला की आदल्या दिवशी की होऊन जाईल किंवा एक दोन चार तास आधी.
बरोबर.
पण तू म्हणतीस ती कुठली रेसिपी ती सांग ना मला.
मटारची कचोरी.
हां.
आणि बेसिक कसं आहे ना की हे आपण अगदी चार दिवस आधी पण करून फ्रीझरमध्ये ठेवली की आयत्या वेळेला.
अरे वा.
आता हल्ली आपण इतकं ते रेडी टू ईट आणतो आणतो आणि तळतो.
हो, आणतो. हो.
त्याच्यापेक्षा आपण जर असं घरातलं काही करून ठेवलेलं असेल तर कोणीही आलं की आपण ते पटकन देऊ शकतो.
करता येते.
विदाऊट कांदा लसूणाची आणि अगदी सोपी अशी मटारची कचोरी मी तुला दाखवते.
चालेल, कारण काय की तू कचोरी म्हटली ते जास्त छान, कारण सगळ्यांना आवडते.
ओके.
तू म्हणते त्याप्रमाणे चांगल्या पाच सहा जणी आहेत, तीस पंचवीस तीस तरी करून आदल्या दिवशी ठेवते आणि मग काय वेळेवर तळल्या तरी झाले.
अगदी अगदी.
मग त्याच्याबरोबर आणखीन काय करू का कचोरी बरोबर, तुला काय वाटतं?
हो. आता तू काय दडपे पोहे तर तुला परत त्याच्याबरोबर.
हा, मला की दही पोहे किंवा दडपे पोहे असं मी आपलं ठरवलं होतं.
हो. हो, म्हणजे अ, कसं आहे ना की कुणी आपल्याकडे येणार असेल तर एक पोटभरीचा पदार्थ की म्हणजे दडपे पोहे झाले, एक काहीतरी डेलिकसी म्हणजे आता मी तुला म्हणते ते कचोरी आणि गोडाचा काहीतरी.
बरोबर आहे. दडपे पोहे किंवा ब- तसं कचोरी, गोडाचा काहीतरी पदार्थ असं डोक्यात आहे. नंतर तुला एक ते शेवया, दह्यातल्या शेवया पण करतात बघ, त्या पण खूप छान लागतात.
हो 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 हो. हो ना, त्या तू कशा करते?
हा, म्हणजे काय नाही, शेवया उकळून घ्यायच्या, म्हणजे वेळून आपण घेतो त्या पद्धतीने, आणि दहीबुत्ती कर, करतो ना आपण त्या पद्धतीने करायचं. फक्त त्याला फोडणी देताना हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि क- कढीपत्ता याची फोड वरनं फोडणी द्यायची त्याला, म्हणजे ते आणखीन छान दिसतं आणि लागतं पण चांगलं.
फोडणीत घालून द्यायची. अच्छा अच्छा. ओके.
तो एक प्रकार आता तू म्हटल्यानंतर डोळ्यासमोर आला की, आणि त्याच्यात ओलं खोबरं घातलं ना संजू त्या दह्या ह्याच्यामध्ये की खूप सुंदर, अगदी एक दोन चमचे घालायचे.
हो हो. वा वा वा. छान. मी आता तसंच करीन. आता कुणी आलं की तुझा एक पदार्थ आणि माझा एक पदार्थ असं दोन्ही देईल.
<laughs> आणि सोपं असेल ना ज्या वेळेला, म्हणजे मग आपल्याला गप्पा मारायला खूप अ, छान होतं.
हो, बरोबर आहे. आणि आधी तयारी करून ठेवली असेल तर मग
करून ठेवली की सोपी अ, जाते. मग चल जाऊयात आपण स्वयंपाकघरात आणि तुम्हाला दाखव काय काय बरं लागणार काय ते सांग आधी मला.
येस. फक्त मटार बेसिक, बाकी आपल्या सगळे घरचे सगळे पदार्थ.
आहे. मटार लागेल, मैदा लागेल का कणिक?
हो. कणिक कणिक.
कणिक, हा, मग मैदा आहे.
म्हणजे मैदा घेतला तर खूपच चांगलं, पण आपण हेल्दी म्हणून कणिक वापरू शकतो.
आपण हां. चालेल, मग मैदा आहे, कणिक आहे आणि बाकीचे किरकोळ लागणारे मसाल्याचे पदार्थ ते आहेतच आपल्याकडे.
हो, म्हणजे मसाल्याचे पदार्थ आपले.
चला तर मग जाऊयात आपण स्वयंपाकघरात.
तर कचोरीसाठी आपल्याला बेसिक काय लागतं ते मी आधी पहिल्यांदा सांगते. तेल थोडंसं, बेदाणे घेतलेले आहेत, हे सुकं खोबरं आहे किसलेलं, तीळ, गरम मसाला, खसखस, तिखट, कोथिंबीर आणि हळद.
बस एवढंच सामान लागतं होय? घरचंच सगळं सामान आहे की.
हो, सगळं घरचंच आहे आणि याच्यात थोडंसं एखादं कमी जास्त झालं तरी खूप काही फरक पडत नाही, पण खोबरं आणि तीळ मात्र आपल्याला हवेच.
चालू शकतं. लागतंय. बरं.
आणि आपण कव्हरसाठी कणिक घेतली आहे, गव्हाचं पीठ आहे आणि मटार. तर हे फ्रोझन पीस जे असतात, जे बाजारात फ्रोझन पीस मिळतात, ते साधारण एक दोनशे ग्रॅम मी घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ बघून धुवून ठेवलेले आहेत. आता आपण पुढची कृती काय आहे ते बघूयात. आता पहिल्यांदा आपण सारण करून घेऊयात. थोडंसं तेल घालूयात, खूप तेलची गरज नाहीये, थोडंसं तेल घालूयात आपण. आता हे तेल थोडंसं गरम झालंय, त्यात मी आता हे मटार घालते. गॅस मोठा करते आणि हे जरा आपण कोरडे परतून घेणार आहोत.
परतून म्हणजे त्याच्यातला पाण्याचा अंश सगळा पूर्ण गेला पाहिजे नाही का गं?
हो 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 हे जे पाणी दिसतंय ना, कारण आपण धुवून घेतले आणि ते फ्रोझन पीस आहेत, त्याच्यामुळे हे पाणी आहे ना मध्ये आलेलं, ते जरा संपलं पाहिजे.
हां. बरं. हां. त्यात हां.
हा, कोरडे झाले पाहिजे, कारण आपल्याला ते टिकवायचे आहेत ना जरा दोन तीन दिवस म्हणून.
कोरडे झाले पाहिजे. बरोबर आहे.
आता हे थोडे थोडे ब्राऊन पण होत आहे आहे ना. आता हे आपलं पूर्ण पाणी संपलेलं आहे.
बरं.
आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आपण मसाला करून घेऊया. पहिल्यांदा आपण खोबरं सुकच आहे हे, हे आपण थोडंसं परतून घेऊया.
किती घेतलंय गं?
एक साधारण पाव वाटी किंवा एक दोन चमचे.
दोन तीन चमचे.
हा,
मग ते काय कमी जास्त झालं तरी चालू शकतं. पण
तर आपल्याला फक्त छान व्यवस्थित परतून घ्यायचंय. ओलं घातलं तरी पण आपल्याकडे असतं नसतं, त्याच्यामुळे आपलं सुकं खोबरं मी हे ना असं किसून ठेवते.
किसून ठेवते.
एक दोन तीन वाट्या फ्रीझरमध्ये किंवा फ्रीजमध्ये किसून ठेवलेलं असलं की ते आपण पटकन कधीही वापरू शकतो. आता त्याच्यात मी तीळ घालते.
दोन चमचे?
हा, तीळ पण दोन चमचे आहेत. नंतर एवढी खसखस लागणार नाही, थोडीशी खसखस आपल्याला, एक चमचा खसखस.
एक चमचा. हो.
आणि आता मी गॅस बंद करते आणि हे थोडंसं परतून घेते.
अच्छा. म्हणजे ते गरम आपलं भांड झालंय हां.
हा, कारण खोबरं पटकन होतं, तीळ पण पटकन भाजले जातात, मग ते जळायचे हे असते म्हणून ती.
अच्छा. शक्यता असते म्हणून.
आता ह्याच्यातच आपण सगळा मसाला घालूयात.
बरं.
थोडीशी हळद घालते,
हां.
हा गरम मसाला आहे, हा जरा आपण एक चमचा दीड चमचा छान, कारण आपल्याला टेस्टी करायचं आहे त्याच्यामुळे आपण जरा हां तिखट.
जास्त घालायचं पाळ्यात. हां,
आता कसं आहे ना, ह्या गोष्टी आपण दोन किंवा तीनच खाणार आहोत.
बरोबर.
ह्या काय गोष्टी आपण पोटभरीचं, मी मगाशी म्हटलं तसं पोहे कसे मोठे आपण डिशभर खाणार तसं नाही.
हो
त्याच्यामुळे हे करताना हे जरा जास्ती आपण मसालेदार करायचं, म्हणजे दोन किंवा तीन खाल्ले तरी आपल्याला खूप छान वाटतं त्याच्यात.
हो हो हां.
आता त्याच्यातच मी थोडेसे बेदाणे घालते. हे आपल्याला छान चव लागावी थोडीशी गोडसर म्हणून, नसले तर नाही घातले तरी चालतात.
काजू बदाम घातले तरी चालतील ना ग?
चारोळ्या हो हो एकदम. आता हा आपला मसाला जवळजवळ झालेला आहे आणि हा थोडासा काळा मसाला.
आपण जे आता याच्यामध्ये मसाला किंवा घातले त्या पाळ्यामधला जो लहान चमचा असतो त्याच्या मापाने घातले, टीस्पून आणि टेबल स्पून नाही वापरलेलं.
हो हो नाही. आणि आपण म्हणजे आपल्याला किती तिखट पाहिजे, किती मसालेदार पाहिजे त्याप्रमाणे ते घात.
हां, त्या अंदाजाने घातलं तरी चाललं तरीच घातलं तरीच.
ठीक आहे. आता आपला हा मसाला झालेला आहे.
हां,
आता आपण तो मटार आपण जे परतून ठेवलेत त्याच्यामध्ये घालणार आहोत.
घालून घ्या.
आता हे जे मटार आहेत ना, हे आपण थोडेसे अशा पद्धतीने ठेचून घ्यायचे.
मिक्सरमधनं काढलं तर लगदा होईल नाही का गं?
हो हो, मिक्सरमधनं नाही, कारण आपल्या ते मटारचे आहेत कचोरी हे कळलं पाहिजे त्याच्यामुळे.
हो, कळलं पाहिजे. नुसतं वाटीने किंवा ते पावभाजीचं मॅशर असतं की नाही, त्याने सुद्धा करता येईल नाही का गं?
हो हो. आता आपण ह्याच्यात तो मसाला घालणार आहोत.
बरं, अंदाजाने आपल्याला लागेल तेवढा घालायचा.
हा,
आणि समजा जर उरला तर आपल्याला कशातही वापरता येईल नाही का भाजीत?
कशातही अगदी पराठ्यांमध्ये पण आपण तो घालू शकतो.
हां, वापर वापरू शकतो किंवा अगदी बरणीत किंवा बाटलीत भरून ठेवला.
हो, कारण हा कोरडा आहे ना.
हां, बाटलीत वगैरे भरून ठेवला तरी सुद्धा आपल्याला चालू शकतो नाही का गं?
हो हो. आता ना त्याच्यात मी चवीप्रमाणे मीठ घालते आणि लिंबू पिळूयात आपण थोडंसं आंबटपणासाठी. लिंबू नसेल तर आपण आमचूर पण घालू शकतो किंवा काहीही आंबट थोडंसं. बस झालं आपलं तयार.
आता मटारचा मसाला तर आपला संजू तयार झाला. आता आपल्याला कणिक म्हणजे वरचं आवरण आहे त्याच्याकरता भिजवून घ्यावं लागेल.
हो, आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि कणिक भिजवून घेऊयात.
अरे वा, झटकीपट झाला ग.
आपण वरचं जे त्याची पारी आहे ती करून घेऊ. हे मी साधारण दोन वाट्या कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मोहन म्हणून मी हे साधंच तेल घालते आहे. दोन वाट्यांना साधारण एक पळीभर तेल घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ. बस आता हे गार पाण्याने आपण घट्ट भिजवून घेणार आहोत.
नेहमी म्हणजे रूम टेम्परेचरच्या पाण्यात.
हो, म्हणजे नेहमीचं पाणी आणि जितकं पाहिजे तितकं पाणी घेऊन आपण ते भिजवणार आहोत. ते आपण एकदम घट्ट भिजवायचं, म्हणजे पुरीसाठी भिजवतो ना तसं, किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घट्ट भिजवलं तरी हरकत नाही.
हां, संजू, मला आता असं तुझी रेसिपी बघता बघता लक्षात आलं, मटारप्रमाणे आपण हे कॉर्नच्या म्हणा किंवा बटाट्याच्या सुद्धा कर
अगदी कोबी, फ्लॉवर, कुठलीही भाजी आपल्या जी घरात असते ती काहीही घालून हे तुम्ही करू शकता.
हां. शुअर. म्हणजे मटारच पाहिजे दरवेळेला असं नाही, घरामध्ये जे
असं काही नाही. आता आपल्याकडे पाहुणे येणार आहेत म्हणून जरा आपण जरा त्याला जास्ती मटार करतो आहे, नाहीतर आपल्याकडे कधी कोबी असते, कधी फ्लॉवर असतो, कधी गाजर, नाहीतर थोडंसं गाजर, थोडंसं ढोबळी, थोडीशी कोबी, ते पण एकत्र केलं तरी हरकत नाही.
हां. फ्लॉवर असतो. चालू शकतं. म्हणजे थोडक्यात काय, घरात जे असेल त्याच्यातनं आपल्याला पदार्थ करता आले पाहिजेत.
येस.
त्याचं बेसिक असतं ना संजू, हे एकदा लक्षात आलं ना आपल्या, की कुठलाही पदार्थ करायला सोपा जातो.
हे आहे ना, एकदम घट्ट भिजवायची, म्हणजे तुम्ही जितकी छान घट्ट भिजवाल, फक्त ती लाटता आली पाहिजे.
हां.
आहे ना, हे इतपत घट्ट करायचं आणि थोडीशी एक पाच दहा मिनिटांनी व्यवस्थित एकदा परत मळून घ्यायची. म्हणजे हे जे असं दिसतायत की नाही, असं दिसले नाही पाहिजे, सपोत आली पाहिजे कणिक. आता एक दहा मिनिट आपण हे ठेवून देऊयात. तर हा मस्त आता मळून घेतलेला आहे मी गोळा. त्याचे आपण एकदम छोटे छोटे करायचे बरं का, खूप मोठे करायचे नाहीत, कारण आपल्याला तोंडात टाकायला ते सोपे लागतात, म्हणून छोटे छोटे गोळे करायचे बरं का. हे पहा, हे ना छोटीशी करायची, मोठी पण करू शकता, पण मी छोट्या छोट्या दाखवते, म्हणजे मग त्या खायला सोप्या जातात.
खायला सोप्या जातात. दोघींचं एक वाक्य, काय गोड मिळणार आहे आज आपल्याला?
हम्म. तर तू केलं तर आहे बाई गोड काही माझ्यासाठी.
चालेल चालेल, करूयात की.
आता हे पहा, हे ना त्याच्यावर मी थोडंसं मजा म्हणून ना, म्हणजे जरा थोडंसं काहीतरी त्याला दिसायला छान लाग दिसतं म्हणून गाजर घालते.
नाविन्य.
असे आपण एक चार पाच तयार करून घेऊया. आता हे आपले करून झालेले आहेत. आता हे आपण तळून घेऊ. आणि तेल पहिल्यांदा आपण जरा जास्त गरम तापवायचं आणि मग नंतर अगदी लहान मंद असं आपण ते तळायचं. लगेच खायचं असेल तर दोन्हीकडनं व्यवस्थित खरपूस आपण तळून घ्यायचे, नाहीतर मग अर्धवट तळून आपण फ्रीजरमध्ये ठेवले तरी गार झाल्यावर चालतात.
चालू शकतात. म्हणजे आता हे थोडे अर्धवट तळून मग ते आपण एका डब्यात घालून फ्रीझरमध्ये तू म्हणाली तसं ठेवायचं.
येस.
आणि मुख्य मला एक सांग संजू, अगदी कढत तेलात घातलं तर फक्तच लाल होतील आणि आत हां, हां.
हो, पटकन बाहेरनं लाल होतं आणि मग ते मऊ पडतात.
बरं.
त्यामुळे आपण खरपूस पाहिजे असेल तर ते, किंवा एकदा तळायचं, एक दहा मिनिट ते ठेवायचं आणि परत हा दोनदा तळायचं, म्हणजे मग ते एकदमच खरपूस होतात.
हां. परत तळायचं, दोनदा तळायचं. खरपूस होतं. म्हणजे अगदी धूर आलेल्या तेलामध्ये तळायचं नाही.
नाही नाही. आता आपण एक एक तळून घेऊयात.
असे अर्धवट तळून काढून ठेवायचे आणि पुन्हा एक दहा मिनिटांनी परत मंद गॅसवर तळायचे, म्हणजे एकदम खुटखुटीत होतात नाही का गं?
हां. हो. आहे ना, आता छान गुलाबी रंग आलेला आहे सगळीकडनं.
फक्त मला एक वाटतं संजू, की हे करताना ते जे आपण पुरी लाटली पहिल्यांदा ती पातळ पाहिजे नाही का?
हं. हो, ती पातळ पाहिजे.
जाड जर झाली तर आतनं म्हणजे मऊ पडेल जरा वेळाने.
हां. हो, हो, हो.
गाजराने एकदम छान दिसतंय बरं का संजू.
हां, त्याला काय आपण बीट पण लावू शकतो. आपल्याला जे हव्या आहेत गोष्टी त्या काही आपण त्याला लावू शकतो. ज्याला थोडंसं दिसायला छान दिसतं.
दिसतं, बरोबर आहे.
आता हे आपले असे तळून झालेले आहेत. आता हे आपण सर्व्ह करूयात.
अरे वा संजू, मस्त झाले आहेत ग. आता याच्यावर मस्त चिंचेची चटणी, पुदिन्याची चटणी, मस्त बहिणीच्या हातच्या गरम गरम कचोऱ्या मला खायला मिळणार आहेत.
हो, एरवी तू आम्हाला करून खायला घालतेस, आज तू माझ्या हातचं खा.
किती छान, मस्त. संजू खरंच इतके छान झालेत. म्हणजे मुख्य म्हणजे काय की तू आता सांगितल्यामुळे मी लागली आज संध्याकाळी करून डीप डीप फ्रीझरमध्ये ठेवू ना?
येस. हो, डीप फ्रीझरमध्ये असे पण फ्रीजमध्ये पण तीन चार दिवस राहतात.
नाही, डीप फ्रीझरमध्ये ठेवते म्हणजे काही प्रश्न नाही.
पण हां.
आणि तळायचं काय ग?
मी तुला मागे सांजोऱ्या दाखवल्या होत्या बघ, त्याच स्टाईलने आपण ते करणार आहोत.
हो हो. अच्छा, म्हणजे अर्धवट कच्चे असे तळून मग ते हे ठेवायचे एखाद्या डब्यात चांगल्या गच्च झाकणाच्या ठेवून डीप फ्रीझरमध्ये ठेवायचे, वेळेवर काढायचे, रूम टेम्परेचरला आल्यावर ते तळायचे.
हो. हो. अगदी. आणि ल एक उद्या करायचे असले तर फ्रीझरमध्ये पण चालतात.
वरचे फ्रीझरमध्ये ठेव.
फ्रीझरमध्ये जागा नसेल तर फ्रीजमध्ये पण एक दोन चार दिवस टिकतात.
चालेल, खूप छान आहे मैत्रिणींनो, अतिशय सोपी रेसिपी आहे संजूकडनं, म्हणजे माझी बहीण आहे तुम्हाला माहितीच आहे, तिने छान करून दाखवली आणि ती अतिशय सुगरण छान करते. तिचं पण एक चॅनल आहे कुक विथ तेजा म्हणून, तेही तुम्ही बघा. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनल आणि कुक विथ तेजा हे दोन्ही चॅनल तुम्ही बघा आणि दोन्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.